नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर अंगणवाडी सुपरवायझर या पदासंदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत, जे की तुम्हाला 80 गुणासाठी जो तुमचा तांत्रिकचा भाग आहे त्यामध्ये तुम्हाला योजना असतील, त्यानंतर कायदे असतील, त्यानंतर पोषण अभियान असेल, त्यानंतर संगणक असेल, या घटकांची तुम्हाला या ठिकाणी परिपूर्ण तयारी करत आहोत. आज या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत बालकासंदर्भातील महत्त्वपूर्ण दिनविशेष आणि एक महत्त्वपूर्ण टॉपिक, तो टॉपिक म्हणजे राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना. या योजनेच्या अंतर्गत जी सबला योजना आहे या संदर्भात आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, जे की फक्त बालिका संदर्भात असतील, म्हणजे महिला रिलेटेड असतील किंवा आरोग्य संदर्भात असतील, ते सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून 100% प्रश्न येतात, त्यामुळे तुम्ही हे लेक्चर शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, अजूनपर्यंत चॅनलला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा. सुरुवात करूया लेक्चरला. बघूया पहिला प्रश्न काय आहे. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय आहे, जागतिक नाही, कारण राष्ट्रीय मातृत्व दिन, जागतिक राष्ट्रीय दिन हा असं आपल्याला विचारलं जातं. आपल्याला या ठिकाणी काय विचारलं? राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस केव्हा साजरा केला जातो? National safe mother good day भारतात कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा 11 एप्रिलला. काय चार पर्यायापैकी काय आहे? 11 एप्रिलला हा दिवस साजरा केला, सुरक्षित मातृत्व दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, किशोरी आरोग्य कार्ड कोण तपासतं? आता पहिला जो प्रश्न झाला हा झाला महत्त्वाच्या दिवसावरती. आता हा हे जे किशोरी आरोग्य कार्ड आहे हे कोण तपासतं? हा राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजनेअंतर्गत जी सबला योजना आहे त्या सबला योजनेच्या अंतर्गत हा प्रश्न आहे, किशोरी आरोग्य कार्ड कोण तपासते? आता जे किशोरी आरोग्य कार्ड हे लिहिण्याचं काम कोण करतं? तर किशोरवयीन मुली स्वतः करत असतात. काय तर त्यांचं वजन किती आहे, त्यानंतर उंची किती आहे, त्यानंतर आयर्नच्या गोळ्या किती घेतलेल्या आहेत, त्यानंतर BMI किती आहे, या सर्व गोष्टी लिहिण्याचं कामसुद्धा कोण? किशोरवयीन मुली करत असतात. पण त्यांची तपासणी ही कोण करतं? अंगणवाडी सेविका करत असते. म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे या ठिकाणी किशोरी आरोग्य कार्ड दिलेलं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण, राष्ट्रीय नवीन जन्म व बालक हप्ता भारतात कोणत्या तारखांना साजरा केला जातो? IMP प्रश्न आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे राष्ट्रीय नवीन जन्म व बालक हप्ता केव्हा साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर काय असेल बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले.
1 ते 7 जानेवारी, 1 ते 7 डिसेंबर, 15 ते 21 नोव्हेंबर, 24 ते 30 एप्रिल. राष्ट्रीय नवीन जन्म बालक हप्ता, नॅशनल न्यू बोर्न वीक कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा 15 ते 21 नोव्हेंबर या दिवशी हा हप्ता साजरा केला जातो. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेचे स्वरूप कसे आहे? काय प्रश्न आहे? सबला योजनेचे स्वरूप कसे आहे, म्हणजेच सबला ही जी योजना आहे तर त्या योजनेचे स्वरूप कसं आहे? तर शहरी पातळीवर आहे, ग्रामीण पातळीवर, केंद्रस्तरीय प्रायोगिक योजना किंवा राज्यस्तरीय योजना, अशा हे काय आहे तुम्हाला पर्याय दिलेले आणि त्याचं स्वरूप तुम्हाला विचारलेलं आहे. तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा केंद्रस्तरीय प्रायोगिक योजना आहे. म्हणजे ही जी सबला योजना आहे ही कधी सुरू झाली? ऑक्टोबर 2010ला हिची सुरुवात करण्यात आलेली आहे. कशी सुरू केली? तर प्रायोगिक तत्वावर सुरू केलेली आहे. आणि काय काही जिल्ह्यामध्ये म्हणजेच भारतातील 200 जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आलेली आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर सबला योजनेवर सुरू करण्यात आलेली आहे, तर ती 200 जिल्ह्यामध्ये. आणि कधी सुरू झाली? तर ऑक्टोबर 2010ला हिची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर तिचं योग्य उत्तर असेल पूर्ण भारतामध्ये 200 जिल्ह्यामध्ये करण्यात आली. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये फक्त ती 11 जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि ही योजना कशी आहे? पूर्णपणे केंद्र सरकारची योजना आहे, म्हणजे राज्य सरकारची यामध्ये कसल्याच प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. म्हणजे केंद्रीय प्रायोगिक योजना असं हिला आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बाल संरक्षण दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय बाल संरक्षण दिवस, नॅशनल चाइल्ड प्रोटेक्शन डे केव्हा साजरा केला जातो? तर भारतामध्ये. तर याचं योग्य उत्तर काय असेल बघा, पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर भारतामध्ये 4 जून हा जो दिवस आहे, पर्याय नंबर सी, राष्ट्रीय बाल संरक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेचा एक मुख्य घटक कोणता आहे? सबला योजनेचा एक मुख्य घटक कोणता आहे? बघा, शिक्षण, पोषण, क्रीडा, आर्थिक मदत यापैकी सबला योजनेचा एक मुख्य घटक कोणता असेल? तर याचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर बी, पोषण हा जो आहे तर या सबला योजनेचा मुख्य घटक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय पोषण सप्ताह भारतात कोणत्या महिन्यात साजरा केला जातो?
राष्ट्रीय पोषण सप्ताह, नॅशनल न्यूट्रिशन वीक भारतात कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? पर्याय तुम्हाला दिलेले, महिन्याचे नावं दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. ह्या व्हिडिओमधून जेवढ्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्याही प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. आणि जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विश्लेषण करून सांगतो तर ते एका वहीवर त्याचं नोट डाऊन करून ठेवा आणि वेळोवेळी त्याला रिव्हिजन करताल. खूप IMP point आहेत. बघा, राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या दिवशी साजरा केला जातो? म्हणजे हा प्रश्न तुमच्यासाठी म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह दरवर्षी कोणत्या महिन्यामध्ये? सप्टेंबर महिन्यामध्ये. सप्टेंबर महिन्यामध्ये काय राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. किशोरी मुलीमध्ये कोणता पोषक घटक महत्त्वाचा आहे? किशोरी मुलींमध्ये कोणता पोषक घटक महत्त्वाचा आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं तुम्हाला? प्रथिने, लोह, फ्लोरिक ॲसिडच्या गोळ्या, कॅल्शियम आणि जीवनसत्व. तर याचं योग्य उत्तर काय आहे पहा, काय योग्य उत्तर असेल याचं? बी नंबरचं. म्हणजे आरोग्य कार्डाच्या अंतर्गत किंवा किशोरी दिवस ज्यावेळी साजरा केला जातो त्या ठिकाणी आयर्न आणि फ्लोरिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात. त्यानंतर आरोग्य तपासणी पूर्णपणे केली जाते. यासाठी 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. म्हणजे पोषण घटक या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक कुटुंब दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? जागतिक कुटुंब दिन, इंटरनॅशनल डे ऑफ फॅमिलीज कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? 1 जून, 15 मे, 10 एप्रिल. कोणत्या दिवशी साजरा केला जातो जागतिक कुटुंब दिन? योग्य उत्तर असेल 15 मे हा दिवस जागतिक कुटुंब दिवस म्हणून साजरा केला जातो. 15 मे सर्व महत्त्वपूर्ण दिवस आहेत. यावर काय आहे, 100% तुम्हाला परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे सर्व पाठच करा किंवा एका नोटबुकवर सर्व नोट डाऊन जरी केले तरी तुम्हाला महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. किशोरी समूहामध्ये नेतृत्वाचे प्रशिक्षण कोणाला दिले जाते? किशोरी समूहामध्ये नेतृत्वाचे प्रशिक्षण कोणाला दिले जाते? पर्यायामध्ये काय आहे? सर्व सदस्य, सखी व सहेली, अंगणवाडी सेविका, शाळेतील शिक्षक. आपण आधीच पाहिले की किशोरी समूह एक असतो, जो की 15 ते 25 किशोरवयीन मुलीचा एक गट असतो. त्यामध्ये 3 गटनेते असतात. त्या अंतर्गत एक सखी असते, त्यानंतर एक सहेली असते. तर यासाठी म्हणजेच किशोरवयीन समूहाच्या नेतृत्वाचे प्रशिक्षण कोणाला दिलं जातं? तर यापैकी फक्त सखी आणि सहेलीला. सखी आणि सहेली यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण असते. सखी आणि सहेली यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण असेल किंवा हा गट या ठिकाणी आरोग्य संदर्भाच्या सुविधा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काय मार्गदर्शन असेल तर मार्गदर्शन करण्यासाठी सखी आणि सहेलीला प्रशिक्षण दिलं जातं.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय बाल दिवस आपण पाहिले कधी? 14 नोव्हेंबरला. राष्ट्रीय बाल दिवस कधी साजरा केला जातो? 14 नोव्हेंबरला. त्यानंतर जागतिक बाल दिवस केव्हा साजरा केला जाईल? तर जागतिक बाल दिवस हा 20 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. म्हणजे प्रत्येक दिवसाची तारीख तुम्ही जागतिक लक्षात ठेवा, त्यानंतर राष्ट्रीय लक्षात ठेवा, त्यानंतर जर राज्याचं असेल तर राज्याचं सुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. सबला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? सबला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सबला योजना ही कधी सुरू झाली? ओघाओघामध्ये मी तुम्हाला सांगितलं की 2010ला सबला योजना सुरू झालेली आहे. तर मग महिना कोणता असेल असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर महिनासुद्धा लक्षात ठेवायचा की ऑक्टोबर 2010, ऑक्टोबर 2010ला ही सबला योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मग तिचा उद्देश काय होता? तर तिचा उद्देशच होता कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक बाल दिनदर्शिका आठवडा कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? Global Action Week for Education, जागतिक बाल दिनदर्शिका आठवडा. तर याचं योग्य उत्तर आहे बघा, महिने तुमच्या समोर आहे ना, हा एप्रिल महिन्यामध्ये साजरा केला जातो. जागतिक बाल दिनदर्शिका आठवडा हा एप्रिल महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेची उद्दिष्ट कोणती आहे? सबला योजनेची उद्दिष्ट तुम्हाला विचारलेले बघा, सक्षमीकरण व आरोग्य सुधारणा करणे. इतर काही महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहे तर ते उद्दिष्ट तुम्ही एडिटिंग नोट डाऊन करून घेऊ शकता, जे म्हणजे किशोरवयीन मुलीचे पोषण व आरोग्याची स्थिती सुधारते. पहिलं आहे, पहिलं कोणतं आहे? किशोरवयीन मुलीचे पोषण व आरोग्याची स्थिती सुधारते. त्यानंतर दुसरं आहे बघा, त्यांचे जीवन कौशल्य, घरातील कौशल्य, व्यवसायाविषयक कौशल्य सुधारते.
हे त्याचे म्हणजे सबला योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर आरोग्य संदर्भात माहिती किशोरवयीन मुलीला देणे, त्यानंतर स्वच्छता संदर्भाची माहिती देणे, त्यानंतर पोषण असेल किंवा कुमारवयात प्रजनन व लैंगिक आरोग्य असेल आणि कुटुंब, बालकांची काळजी या संदर्भाची जागृती वाढवण्यासाठी प्रशिक्षण देणे किंवा तशा प्रकारची माहिती देणे हा एक सबला योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर चौथं उद्दिष्ट आहे बघा की सार्वजनिक सेवांचा लाभ घेण्याबद्दल माहिती देणे. उदाहरणार्थ आरोग्य सेवा असेल, आरोग्य सेवेचा कशा प्रकारे लाभ घेतला जावा, पोस्ट ऑफिस असेल कशा प्रकारे लाभ घेतला जावा, पोलीस स्टेशन असेल, सरकारी कार्यालय असेल, याची सर्व माहिती या ठिकाणी काय किशोरवयीन मुलींच्या गटांना त्या ठिकाणी दिली जाते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं अजून पुढचा जो उद्देश आहे तो म्हणजे शाळेत न जाणाऱ्या मुलींना अनौपचारिक शिक्षण देण्याचं महत्त्वपूर्ण माध्यम म्हणजेच जी काही योजना असेल तर ती योजना म्हणजे सबला योजना असेल. जर 11 ते 18 वर्ष वयोगटातील एखादी महिला, एखादी किशोरवयीन मुलगी शाळेत जात नसेल तर तिला अनौपचारिक शिक्षण देण्याचं काम या सबला योजनेच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक बालकामगार विरोधी दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक बालकामगार विरोधी दिवस पर्याय आहेत बघा, 17 जून, 18 जून, 12 जून, 9 जून. 12 जून हा दिवस जागतिक बालकामगार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. बालकामगार कायदा 1986चा आहे. 14 वर्ष पूर्ण केलेल्या परंतु 18 वर्ष पूर्ण न केलेल्या किशोरवयीन गटाला या ठिकाणी बालकामगार संदर्भात वयोगट तुम्ही त्या ठिकाणी समजू शकता. जर तुम्ही कायद्याचा अभ्यास केलाच असेल तर तुम्हाला डिटेल्समध्ये समजून येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. किशोरी आरोग्य कार्ड कोणासाठी उपयुक्त आहे? तर केवळ गर्भवती महिला, सर्व किशोरवयीन मुली, केवळ अंगणवाडी सेविका, फक्त 18 वर्षावरील महिला असे पर्याय तुम्हाला दिलेले. आणि आरोग्य कार्ड कोणासाठी उपयुक्त आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. कमेंटमध्ये प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. जेवढ्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येत असेल तेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये देत चला. याचं योग्य उत्तर काय आहे? अंगणवाडी सेविकाच्या अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी या ठिकाणी आरोग्य कार्ड तयार केलं जात असतं. याचं योग्य उत्तर असेल बी नंबरचं. आरोग्य कार्ड हे केवळ किशोरवयीन मुलींसाठी लागू असतं. ते आरोग्य कार्डाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका असतात ना, त्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी त्या किशोरवयीन मुलीचं वजन असेल, उंची असेल, त्यानंतर आरोग्याविषयी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जात असते. म्हणजे औषधी देणे घेणे, लसीकरण असेल, याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्या आरोग्य कार्डाच्या मध्ये असतं. आरोग्य कार्ड हे किशोरवयीन मुलींनी भरायचं असतं आणि तपासण्याचं काम हे अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून सबला योजनेच्या अंतर्गत केलं जात असतं. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया.
जागतिक मानसिक आरोग्य दिवस, जागतिक मानसिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तारखे तुम्हाला दिलेले आहे. काय आहे? वर्ल्ड मेंटल हेल्थ डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 10 ऑक्टोबर, 12 डिसेंबर, 5 सप्टेंबर, 20 नोव्हेंबर. तर कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला 17 नंबरचा प्रश्न आहे. 4 पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 ऑक्टोबरला हा दिवस काय आहे? जागतिक मानसिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेचा लाभ कोणत्या क्षेत्रांना दिला जातो? क्षेत्र विचारलेले तुम्हाला. सबला योजनेचा लाभ महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कोणत्या क्षेत्रांना दिला जातो? तर बघा, सबला ही जी योजना आहे तर ती प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आलेली आहे, म्हणजे तिसऱ्या नंबरचा पर्याय योग्य आहे. मी तुम्हाला सांगितलं यापूर्वीच की संपूर्ण देशामध्ये 200 जिल्हे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 11 जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर 11 जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर सबला योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच 200 भारतातील आणि महाराष्ट्रातील 11 जिल्हे, हे तुम्ही काय करायचं लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य बालिका दिन केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्य बालिका दिन 3 जानेवारी, 4 जानेवारी, 3 फेब्रुवारी, 4 फेब्रुवारी असे पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि याचं योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर महाराष्ट्र राज्य बालिका दिन हा कधी साजरा केला जातो? 3 जानेवारीला साजरा केला जातो. मग 3 जानेवारीलाच का साजरा केला जातो? तर याच्या पाठीमागे सुद्धा पार्श्वभूमी आहे. 3 जानेवारी कारण काय आहे की सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिवस आहे. हा महाराष्ट्र राज्यामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये 3 जानेवारी हा दिवस महिला शिक्षक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. हे दोन्ही तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा. पहिला आहे महाराष्ट्र राज्य बालिका दिन 3 जानेवारी का साजरा केला जातो? तर सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि 3 जानेवारी हाच दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये महिला शिक्षक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. पुढचा प्रश्न आपण बघूया. किशोरी समूहामध्ये एका गटामध्ये एकूण 15 ते 25 सदस्य असतात. आता किशोरी समूह म्हणजे काय? तर किशोरी समूह म्हणजे असा समूह असतो की त्या ठिकाणी एका गटामध्ये 15 ते 25 किशोरी समूहाचा एक गट असतो, ज्याला 3 गटनेते असतात. म्हणजे एका गट समूहाला 3 गटनेते असतात. त्यामध्ये एक सखी असते, त्यानंतर दुसरी सहेली असते, एक सहेली जे की आरोग्य संदर्भात माहिती देण्यासाठी सखी आणि सहेली.
असतात. अशा प्रकारे किशोरी समूह हा 15 ते 25 मुलींचा एक गट आहे, ज्याला 3 गटनेते असतात. त्यानंतर एक सखी व एक सहेली असते आणि त्यांना नेतृत्वाचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं ICDS या सर्व्हिसच्या अंतर्गत या ठिकाणी अंगणवाडी सेविका जे आहेत त्या अंगणवाडी सेविका यांना मदत करत असतात. आता हा झाला किशोरी समूहातील गट सबला योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आपण पाहिलं. अशाच प्रकारचे जर तुम्हाला रीडिंग करत असाल, लेक्चर पाहत असाल, कोणताही जर तुम्ही क्लास जरी जॉईन केला असेल, जर तुम्हाला सरावासाठी अशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रश्न हवे असतील किंवा एखादी योजना तुम्हाला समजली नसेल, त्या योजनेचे प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतात आणि त्या योजनेसंदर्भात तुम्हाला अधिकचा सराव करण्यासाठी, कायद्यावरचा सराव करण्यासाठी आपण अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नसंच तयार केलेला आहे. त्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून 5000 प्रश्नाचा सराव आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपलं growing students हे यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे, जास्तीत जास्त लाईक करायचे आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता आले त्याचे उत्तर कमेंटमध्ये देत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.